कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे राष्ट्रीय पुरस्कार वितरण सोहळा विविध क्षेत्रातील उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना देण्यात आलाय. या कार्यक्रमाचे अध्यक्ष पद्मश्री माजी आंतरराष्ट्रीय क्रिकेटपटू चंद्रकांत गुलाबराव तथा चंदूजी बोर्डे आणि प्रमुख पाहुण्या पद्मश्री ज्येष्ठ पडवानी गायिका डॉक्टर तीजनबाई यांच्या हस्ते प्रदान करण्यात आलाय. कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे महिला संशोधन राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर रेने बोर्जेस, बंगळूर यांना दोन लाख रुपये आणि मानपत्र. कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे महिला साहस राष्ट्रीय पुरस्कार डॉक्टर कृती भारती, जोधपूर यांना दोन लाख रुपये आणि मानपत्र. कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे विशेष सन्मान माऊली टाकाळकर, ज्येष्ठ टाळवादक doctor Umesh Shaligram, director R and D Serum Institute Pune, doctor Ravindra Nandedkar, मधुमेह संशोधक संस्थापक अध्यक्ष अनुयश आरोग्य प्रतिष्ठान दीपक पायगुडे, लोकसेवक संस्थापक लोकसेवा प्रतिष्ठान फुलगाव पुणे, प्राध्यापिका मुक्ता कुलकर्णी, संस्कृत विशारद, प्रवचनकार आणि व्याख्याता यांना प्रत्येकी रुपये एकावन्न हजार आणि सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलंय. यावेळी दोन हजार अकरामध्ये राष्ट्रीय साहस पुरस्कार प्राप्त डॉक्टर रितू बियानी आणि दोन हजार एकोणीसमध्ये कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे महिला संशोधन शिष्यवृत्ती पुरस्कार प्राप्त डॉक्टर रीता शेटिया यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसिद्ध निवेदक सुधीर गाडगीळ यांनी केलंय. कार्यक्रमाचं नियोजन सुरेश वसंत रानडे आणि सौ जयश्री सुरेश रानडे यांनी केलंय. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी स्नेहा सुजय सोनल चिन्मय रानडे यांनी मोलाचं सहकार्य केलंय.
नमस्कार, मी जयश्री रानडे. कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे पुरस्काराच्या कार्यक्रमासंदर्भात मला आपल्याला थोडं सांगायचं आहे. महिला राष्ट्रीय पातळीवर साहस करणाऱ्या महिला आणि संशोधन करणाऱ्या महिला अशा दोघी जणींना हा पुरस्कार दिला जातो. गेली दहा वर्ष आम्ही हा उपक्रम चालू ठेवलेला आहे आणि यापुढेही असाच चालू राहील अशी मी इच्छा व्यक्त करते. आणि त्या पुरस्कारांव्यतिरिक्त अनेक जणांचे आम्ही सन्मान पण करतो की ज्यांनी समाजामध्ये काही उपयोगी असं काम करता आहे किंवा शिष्यवृत्त्या पण आम्ही देतो. तर परमेश्वराजवळ अशी इच्छा करते की आमच्या हातून असंच कार्य पुढे चालत राहो. नमस्कार.
मेरा नाम डॉक्टर कृति भारती है. मुझे आज यहाँ पुणे में राष्ट्रीय साहस पुरस्कार दिया गया है. मैं सुरेश रानडे सर की बहुत आभारी हूँ कि उन्होंने मुझे इस पुरस्कार से अलंकृत किया है.
अ, मैं बाल विवाह को जड़ से उखाड़ने में लगी हूँ. मैंने देश का पहला बाल विवाह निरस्त कराया था और अब तक सैंतालीस बाल विवाह निरस्त करा चुकी हूँ. सोलह सौ बाल विवाह होने से पहले रुकवा चुकी हूँ. पच्चीस हज़ार लोगों को बाल विवाह नहीं करने की शपथ दिला चुकी हूँ और साढ़े पंद्रह हज़ार महिलाओं और बच्चों को पुनर्वासित कर चुकी हूँ. आज का ये पुरस्कार लेने के बाद मेरी जिम्मेदारी और बढ़ चुकी है कि मुझे भारत के हर कोने से बाल विवाह को जड़ से उखाड़ना है और मैं इसके लिए निरंतर प्रयासरत हूँ.
पुष्पलताताई रानडे यांच्या आजचा हा सण समारंभ त्यांच्या स्मरणार्थ झाला, बक्षीस समारंभ, आणि त्यांना हा जो ज्यांना पुरस्कार देण्यात आला त्याबद्दल खरोखर ह्या रानडे कुटुंबियाचं मी अभिनंदन करतो. त्यांनी जी सुरुवात केली दहा अकरा वर्षापूर्वीची, तो वसा त्यांनी चालू ठेवला, हे फार महत्त्वाचं आहे. आणि ह्या दोन भगिनी ज्या डॉक्टर आहेत, भगिनी डॉक्टर भारती आणि डॉक्टर रेनी बोर्जेस यांना जो पुरस्कार दिला आणि भारतात त्यांची निवड झाली, ही खरोखर कौतुकास्पद आहे आणि त्यांना माझ्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा जो कार्यक्रम आयोजित केला होता या कुटुंबियांनी, रानडे कुटुंबियांनी, त्यांनाही माझ्या हार्दिक शुभेच्छा.
नमस्कार, मी डॉक्टर रवींद्र नांदेडकर. आज कीर्तन संजीवनी पुष्पलता रानडे पुरस्काराच्या संदर्भामध्ये आज माझा विशेष सन्मान करण्यात आला. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांच्या नावाने हा सन्मान करण्यात आला त्यांचं कार्य खूप मोठं आहे आणि त्यांनी त्यांच्या कीर्तन कार्यातून जे काही त्यांना उपलब्ध झालं ते समाजासाठी अगदी सर्वांगीण पद्धतीने समाजाला त्यांनी मदत केली. त्यांची जी काही आवड होती त्यांना मेडिकल फील्डमध्ये आणि मुलांसाठी आणि विशेषतः बालमधुमेहींसाठी, म्हणजे लहान.
कीर्तन संजीवनी पुष्पलताताई रानडे यांच्या स्मरणार्थ विशेष महिला पुरस्कार आणि विशेष क्षेत्रामध्ये संशोधन, अभ्यास, योगदान, समाजसेवा अशा विविध क्षेत्रामध्ये ज्यांनी स्वतःच्या कर्तृत्वानं, संघर्षातून अनेक संकटावर मात करून स्वतःचं स्वत्व आणि व्यक्तिमत्व आणि कर्तृत्व सिद्ध केलं, अशा नामवंतांचा सन्मान त्यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी गेली दहा वर्ष केला जातोय आणि यापुढे ते करणार आहेत. त्यामुळं संपूर्ण रानडे कुटुंबीय यांना मी मनापासून आपल्या सर्वांच्या वतीनं धन्यवाद देतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो. पुष्पलताताई तशा हैदराबाद मूळच्या, माहेरच्या लेले, डॉक्टर लेले त्यांचे सख्खे बंधू वयाच्या त्र्याण्णव्या वर्षी आत्ता नुकतेच एक महिन्या दीड महिन्यापूर्वी वारले. न्यूक्लिअर आयुर्वेदा म्हणजे जगामध्ये हा एकमेव पहिला माणूस आणि भारत सरकारने पद्मभूषण देऊन त्यांना सन्मानित केलेलं होतं. युनोचे सल्लागार होते आरोग्याचे, अशी पुष्पलता ताईंचे सख्खे बंधू, असं हे संपूर्ण हा परिवार आहे. आणि ज्या रानडे कुटुंबात ते आले आणि ज्या रानडे कुटुंबांचा भाऊसाहेब नातू परिवाराचा संबंध आहे, हे सगळे देशसेवक, समाजसेवक, देशभक्त आणि अशा प्रकारच्या समाजामध्ये काम करणाऱ्यांना प्रोत्साहन देणारी ही हा परिवार आहे. आणि म्हणून गेली दीड दहा वर्ष हा पुरस्कार दिला जातो. आजही त्या समारंभात आपण पाहिलं की चार तीन महिलांना आणि एक आपले डॉक्टर शाळीग्राम आणि डॉक्टर नांदेडकर यांचा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. दीपक पायगुड्यांचा केला, आपला दोन वर्षापूर्वी केलेला होता. तेव्हा असा सन्मान करून प्रोत्साहित करणं, समाजाला प्रेरणा देणं, असं काम करणारे हा परिवार आहे. या परिवाराला माझ्या हार्दिक शुभेच्छा आणि पुष्पलताताईच्या स्मृतीला माझं विनम्र अभिवादन.
प्रतिनिधी, महाराष्ट्र न्यूज, पुणे.